नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आजचा माझा विषय आहे नियोजित वधू व वराची किंवा पतीपत्नींची लॉयल्टी ही ग्रहांची परीक्षा आहे का? म्हणजेच आधुनिक विवाह आणि ज्योतिषशास्त्राचा मग प्रबोधनात्मक दृष्टिकोन काय आहे यावर आपण चर्चा करणार आहोत. बंधू भगिनींनो, आजच्या काळात विवाह ठरवताना फक्त गुणमिलन किंवा कुंडली जुळवणे पुरेसे राहत नाही. तरुण पिढी अधिक खुली झालेली आहे, भावनिक आणि स्वातंत्र्य वि स्वतंत्र विचारांची झालेली आहे. त्यामुळे प्रश्न विचारला जातो ज्योतिषांना, तो किंवा ती माझ्याबरोबर लॉयल आहे का, लॉयल राहील का, पूर्वी कुणाशी संबंध होता का आणि त्या संबंधांचे भविष्यात पुनरुत्थान होईल का? हे प्रश्न केवळ संशयातून नव्हे तर विश्वास टिकवण्यासाठी विचारले जातात. पण याची उत्तरे कोण देणार, समाज की ग्रह? मित्रांनो, ह्या व्हिडिओत आपण पाहू लॉयल्टी म्हणजे काय आणि ग्रह खरोखरच व्यक्तीच्या नात्यातील स्थैर्य दाखवतात का? तसे असेल तर कोणते ग्रह ठरवतात आणि ते सकारात्मकरित्या कसे वापरायचे? लॉयल्टी म्हणजे काय? तर ज्योतिष दृष्टिकोनातून लॉयलिटी म्हणजेच फक्त शारीरिक निष्ठा नव्हे तर भावनिक, मानसिक आणि नैतिक स्थैर्य. आणि या नैतिक स्थैर्याचे सूचक ग्रह आहेत शुक्र, चंद्र, सप्तमेश, मंगळ व राहू. शुक्र हा ग्रह प्रेम, आकर्षण आणि आनंद शुभ स्थितीत असता देतो, म्हणजेच प्रेमात स्थिरता असते. हा शुक्र राहू मंगळ दृष्टीत असता भावनिक वासना वाढते. चंद्र हा ग्रह मनाची स्थिरता दर्शवतो. या चंद्रावर बुधगुरूची शुभ दृष्टी असल्यास व्यक्ती निष्ठावान असते. राहू केतू या ग्रहांच्या दृष्टीने भावनिक गोंधळ होतो. सप्तम भाव किंवा सप्तमेश नात्यातील जबाबदारी दर्शवतो. शुभ असेल तर नाते टिकते. हा सप्तमेश अष्टमस्थ किंवा द्वादशस्थ असेल तर गुप्त नात्यांची शक्यता असू शकते. मंगळ ग्रह उत्कट उत्कटतेचा कारक, यावर शनी किंवा गुरुची संतुलित दृष्टी असेल तर संयम राहतो. राहू हा ग्रह भ्रमाचा कारक आहे.
आकर्षण, सोशल मीडिया यांची प्रवृत्ती असते, पण आध्यात्मिक आध्यात्मिकतेकडे वळल्यास राहूसुद्धा अनुभवातून स्थैर्य देतो. लॉयल्टी कमी होण्याचे काही संकेत ग्रहांद्वारे मिळतात. शुक्र राहू युती, जुने आकर्षण पुन्हा जागृत होण्याची प्रवृत्ती, सप्तमेश द्वादशस्थ अष्टमस्थ, मानसिक दुरावा किंवा नाते गुप्त ठेवण्याची सवय असू शकते. चंद्र राहू चंद्रकेतू दृष्टीमध्ये असला तर भावनिक निर्णय चुकण्याची शक्यता असते. राहू किंवा शुक्र महादशेत किंवा अंतर्दशेत जुने प्रेम पुन्हा समोर येण्याचा काळ असू शकतो. ग्रह हे प्रवृत्ती दाखवतात, निर्णय मात्र व्यक्ती घेते. हे प्रत्येकाने कायम लक्षात ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. वास्तविक ज्योतिषीय कारणे काय आहेत ते आपण उदाहरणांनी बघू. एका तरुण स्त्रीच्या कुंडलीत शुक्र मकर राशीत, राहूच्या दृष्टीत आणि सप्तमेश द्वादश भावात होता. तिचे पूर्वीचे संबंध तुटलेले होते, प्रेमसंबंध तुटलेले होते, पण राहू महादशेत ती व्यक्ती पुन्हा संपर्कात आली. विवाह ठरल्यानंतरही मनात जुने आकर्षण राहिले, परंतु गुरुदशा गुरुची महादशा सुरू होताच तिला आत्मपरीक्षणाची जाणीव झाली आणि ती पुन्हा स्थिर झाली. हे उदाहरण दाखवते की प्रवृत्ती बदलू शकते, ग्रह हे चेतावणी देतात, शिक्षा नव्हे. उदाहरण दुसरं, एका पुरुषाच्या कुंडलीत शुक्र स्वगृही व गुरुच्या दृष्टीत होता. सप्तमेश नवांशात उच्च स्थितीत होता. नात्यात पारदर्शकता आणि संयम दृष्टिकोन होता. नात्यात पारदर्श पारदर्शकता आणि संयम उत्कृष्ट होता. ती व्यक्ती स्पष्टपणे म्हणाली, मी जुने अनुभव सांगितले, पण आता माझा जोडीदारच ही माझी दुनिया आहे. हे उदाहरण म्हणजे शुभ शुक्र व गुरु संबंध आले की भूतकाळ मागे राहतो हेच दर्शवते. उदाहरण तिसरं, एका कुंडलीत शुक्र मंगळयुती व राहू सप्तम भावात होता. आकर्षण तीव्र पण सातत्य कमी होते. विवाहानंतर मोह निर्माण होत राहिला. पुढे शनीची दशा लागली आणि त्याने जीवनशैली बदलली, ध्यानधारणा स्वीकारली. हे उदाहरण म्हणजे शनी नेहमीच संयमित संयम शिकवतो आणि तो नात्यांना परत आकार देतो याचे आहे.
ग्रह आपली परीक्षा घेतात, पण उत्तर आपल्याच हातात असते. राहू मोह दाखवतो, पण गुरु विवेक देतो. शुक्र आकर्षण देतो, पण शनी निष्ठा शिकवतो. विवाह हे केवळ दोन व्यक्तींचे नाही, तर दोन संस्कारांचे मिलन आहे. म्हणून ज्योतिष ही भविष्यवाणी नव्हे, तर मार्गदर्शन आहे. ग्रह दोष नस नव्हे, तर आत्मचिंतनाची संधी आहे. लॉयलिटी ही ग्रहांना नाही मन ग्रहांनी नाही तर मनाने जपायची असते. चला, आपण दोष न पाहता दिशा पाहूया. प्रेम, निष्ठा आणि संस्कार यांची ज्योतिषीय संगती समाजात रुजवूया. जर तुम्हाला हा विषय विचार करायला भाग पाडतोय तर हा व्हिडिओ शेअर करा, कारण बदल समाजात तेव्हाच येतो जेव्हा ज्योतिष निर्णय नव्हे तर दिशा देते. धन्यवाद मित्रांनो.